श्री छत्रपती शिवाजी विद्यालय प्रेरणेचा दीप.
दीप. श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, शाळा उजळते ज्ञानाचा दीप.
चिंचोली गुरवचे हे गौरव मंदिर, शिकवते आम्हाला सत्याचा समर.
जय जय रयतेचा शिक्षण दीपा, कर्मवीरांची शिकवण अपार.
कमवा शिका, स्वावलंबी व्हा, हीच आमची शिकवण सार.
गायन, नृत्य, नाट्य व वक्तृत्व, आमचा रंगमंच जिंकतन सर्वत्र.
खेळातल्या घरी शौर्य झळकते, गुरुकुलाच्या सन्मानाने ताज रोलते.
कर्मवीर अण्णांचे आम्हा वचन, श्रम हीच पूजा, हीच आमचं धन.
लक्ष्मीबाई माऊलीची पाया,
तुम्ही ज्ञानाच्या वाटेचे साया. उपक्रम अनेक, संधी अमूल्य, विद्यार्थ्यांचे जीवन इथे सुलभ.
शिकतो आम्ही जीवनाचा अर्थ, घडवितो स्वप्नांचे सुंदर सर.
जय जय रयतेचा शिक्षण दीप, कर्मवीरांची शिकवण अपार.
कमवा शिका, स्वावलंबी व्हा, हीच आमची शिकवण सार.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे.
इथून आपण रॉ आपण इन्फॉर्मेशन घेतोय आपण याची फीडमिलची. हे कसलं आहे, रॉ मटेरियल बनवतो आपण याच्यातून. याच्यातून काय कोंबडीसाठी काय काय खाद्य लागतं? मका, सोया, मार्बल, अजून 5%, बरोबर. तर मग याच्यातून आपण मका, सोया, DRB, सेलगीट वगैरे सगळं सगळं करतो. तर याच्यात एक नंबरमध्ये मका आहे. टोटल किती आहे? 8 आहे. याच्यामध्ये मका, तिकडे DRB, याच्यात मार्बल, तिकडं मका, तिकडं सोया, नंतर तिकडं DRB, परत सोया आणि लास्टला मका. या असे 8 बिन आहे आणि एका तासामध्ये 6 टन तयार होतो. किती? 6 टन. आणि प्रत्येक म्हणजे इथं किती 3 प्रकारचे पक्षी, एक बॉयलर आहे, ब्रीडर आहे आणि लेअर आहे. तर बॉयलरमध्ये 3 प्रकारचं खाद्य जातं. एक TBS, पहिल्यांदा सुरुवातीला छोटे पक्षी असतात त्यांना TBS, ते बारीक चाळणीमधून टाकलं जातं. इथं ती बारीक चाळणी आहे, त्या बारीक चाळणीमधून त्यांना बारीक फीड जातं. नंतर सेकंडला.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
काय काय
अंड्यांची गुणवत्ता.
अंड्यांचे प्रकार असते, हॅचिंग एग वेगळे, कमर्शियल वेगळे, पुलेट वेगळे, क्रॅक वेगळे. हॅचिंग एग म्हणजे जे सगळ्या शेपमध्ये चांगलं, वेटमध्ये चांगलं ते अंड हॅचिंग. पुलेट म्हणजे एकदम छोटं अंड, क्रॅक म्हणजे तुटलेलं अंड आणि कमर्शियल म्हणजे का ज्या अंड्यामधून पिल्लू तयार होणार नाही किंवा ते अंड म्हणजे त्याला रिंकल असत्या, त्यानंतर त्याचा शेप वाकडा तिकडा असतो. आणि जम्बो म्हणजे मोठ्या साईजचा अंडा असतो.
एका दिवसाला किती अंडे निघतात?
ब्रीडरमध्ये 5000 आणि लेअरमध्ये 1 लाख.
कोणाला विचारायचं नाही, हात वरती करा पटकन.
आता जे अंडे
रोगाची लक्षणे आढळल्यास कोणकोणती काळजी घेतली जाते?
रोगाची लक्षणे आढळल्यास सर्वात पहिल्यांदा रोग कोणता आहे ते जाणून घेतलं जातं. त्याच्यानंतर त्याच्यावरती कोणत्या प्रकारचे मेडिसिन वापरल्या जातील, कोणत्या मेडिसिनचा लवकर रिझल्ट भेटेल, कोणाचा रिझल्ट 2 दिवसात भेटतो, कोणाचा 8 दिवसामध्ये भेटतो, मग तशा प्रकारचे मेडिसिन वापरल्या जातात, स्प्रे केल्या जातात.
एक वर्षाचा सांगा, एक वर्षाचा सर.
5000 म्हणजे 5000 कॅपॅसिटीचा फार्म असेल तर त्याला साधारणपणे 50 लाखापर्यंत खर्च येतो 5000 कॅपॅसिटीसाठी.
किती वर्षापासून?
20 वर्षापासून.
उभा राहा, सांग.
इथं 5000, एका फार्म मध्ये 5000, असे 4 फार्म आहे, 4 फार्म मध्ये 20,000.
इथं कोणी हात वरती केला होता आता? हा.
व्यवसायाला भांडवल झालं ना दादा?
विचारलं ना, सांगितलं मगाशी, तो
दुसरा कोण होता हा?
दुसरा विचार,
लक्ष नाहीये.
दुसरा विचार ना. अडचणी लेबरचा म्हणजे लेबर प्रॉब्लेम येतो कधी कधी, लेबर नसतं त्याच्यामुळे मग कामं वेळच्या वेळी होत नाही आणि कामं वेळच्या वेळी होत नाही म्हणजे अंडे कलेक्शन लवकर होत नाही. लवकर झालं नाही मुळे त्याच्या ब्रेकेजचं प्रमाण वाढतं आणि जे अंड एका तासामध्ये उचलायला पाहिजे ते अंड जर एका तासामध्ये उचललं गेलं नाही तर त्याच्यामधून पक्षी कमी निघत्या, म्हणजे हॅच कमी होतो त्याचा आणि म्हणजे क्रॅकचे पण इश्यू वाढून जातात. व्हायरल इन्फेक्शन येतं, त्याच्यामुळे स्प्रे करायला पाहिजे रोजच्या रोज, म्हणजे दिवसात तरी स्प्रे करायला पाहिजे, कारण बाहेरच्या शेडचं व्हायरल आपल्याकडे येतो.
कमीत कमी एक वेळा खाद्य दिलं जातं, जास्तीत जास्त दोन वेळा, आणि पाणी हे 24 तास चालू असतं.
एका हॅचरीमध्ये किती अंडे बसतात?
20,000, म्हणजे एकाच मशीनमध्ये.
हो.
बोला.
समजा 5000 मधून एक पक्षी आजारी आहे, हे कसं ओळखलं जातं?
5000 मधून एक पक्षी आजारी असं म्हणजे असं गेस नाही करू शकत. जेव्हा मॉर्टलिटी होते ना, म्हणजे पक्षी जेव्हा मरतो त्याचा आपण PM करतो आणि मग त्याच्यामध्ये कळतं आपल्याला की या पक्ष्यांना काय झालेलं आहे. एक पक्षीवरून आपण सांगू नाही शकत. 2-3 मॉर्टलिटी असेल तर प्रत्येकाच्या मध्ये वेगळा वेगळा प्रकार दिसतो. कोणामध्ये वेगळा आजार, कोलायचा आजार दिसतो, कोणामध्ये टॉक्सिसिटीचा दिसतो, कोणामध्ये CRD, प्रत्येक आजार वेगळा वेगळा असतो. पण जो आजार ज्या पक्ष्यांमध्ये जास्त प्रमाणात दिसला जाईल मग आपण ठरवतो की ह्या पक्ष्यांमध्ये हा आजार आहे, मग त्याच्यानुसार त्याला ट्रीटमेंट दिली जाते.
हा.
अंड्याचे दर ठरवताना कोणते घटक विचारात घेतले जातात? अंड्याचे दर ठरवताना आपल्याला अंडा बनवण्यासाठी किती रुपये लागले आणि ते विकल्यानंतर आपल्याला त्याच्यामधून किती पैसा भेटतो. म्हणजे समजा आपल्याला 4 रुपये लागले तर आपण साधारण ते अंडा 5 रुपयाला विकतो, पण 3 रुपयाला विकतो.
मी विचारू का?
हा? ते मला नाही सांगता येत.
सरांना विचार, सर सांगतील.
वेगवेगळं राहतं.
एक अंदाजे सांगा मुलांना, म्हणजे कळण्यासाठी.
कृष्णा बोल.
5000 पक्ष्यांचं उत्पन्न धरा.
प्रत्येक वर्षाचं उत्पन्न हे म्हणजे प्रत्येक महिन्याचं उत्पन्न व्हॅरी होत असतं. सपोज ह्या महिन्यामध्ये जर तुम्हाला 1 लाख रुपये उत्पन्न भेटलं एका शेड मागं, तर पुढच्या शेडमध्ये 50 लाख रुपये, 50,000 रुपये भेटतात. त्याच्या पुढच्या वर्ष महिन्यामध्ये 10,000 पण भेटू शकत्या. ते पक्ष्यांच्या हेल्थवरती डिपेंड असतं, म्हणजे आपण ठरवू नाही शकत ते.
पोल्ट्री फार्म किती वर्षापासून चालू आहे?
20.
अजून कोणाची काही समस्या बोला.
त्यांना आहे ना असा म्हणजे प्रश्न असतो ना असे सरासरी ॲव्हरेज उत्पन्न असं.
या व्यवसायात स्पर्धक आहे काय?
आहे ना, खूप आहे.
पूर्वी नव्हते, आता फार झाले.
आता खूप आहे, पहिले नव्हते.
म्हणजे पूर्वी ज्यावेळेस आपण फॉर्म चालू केला त्यावेळेस नगर जिल्ह्यात आपला मला वाटतं पहिलंच युनिट होतं एवढं मोठं. दोनच युनिट होती.
आता पण दुसरं आहे ना, दुसरंच आहे आता पण.
हा, दोन. नंतर नंतर काय झालं, लेअर मध्ये ना जास्त लोक वळाले अंड्याच्या ह्याच्यात.
पण ब्रीडरचं आपलं दुसरंच युनिट आहे ना नगर जिल्ह्यात.
हा, ब्रीडरचं आपलं दुसरंच युनिट आहे. आणि याच्याबद्दल आपल्याला टाटा उद्योग समूहाकडून उद्योजक रत्न पुरस्कार मिळालेला आहे आपल्या या युनिटला सगळ्या.
भारतरत्न.
भारतरत्न JRD Tata.
ए मागचे मुलं काय बडबड करताय? तुमचा आवाज काय येतोय?
हं? विचारा विचारा.
थांबा एक मिनिट. ए, थांब जरा. इकडे पाहून. हा बोल.
व्यवसायासाठी यंत्र म्हणजे फीड आणि तेच म्हणजे हॅचरीचे मशीन वगैरे ते वापरले जाते.
विचार विचार मोठ्या आवाजात.
पोल्ट्री फार्म का सुरू करावा वाटलं? पोल्ट्री फार्म का सुरू करावा?
का सुरू करावा? तर पोल्ट्री फार्म म्हणजे पोल्ट्री फार्म कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न भेटतं. शेतीमध्ये जर केलं आपण तर आपल्याला किती 4 एक महिने तरी वाट बघावी लागते उत्पादनाची. तसं पोल्ट्री फार्ममध्ये ब्रॉयलरचे पक्षी जर आपण वापरले तर ते 1.5 महिन्यामध्ये, 1.5 महिन्या जर आपण पक्षी सांभाळले तर 1.5 महिन्यानंतर आपल्याला लगेच ते कल्स करता येतात, तिथून आपल्याला पैसा भेटतो. श्रम कमी पोल्ट्री फार्ममध्ये.
हा.
पोल्ट्री फार्म किती वर्ष?
झाला.
तूच विचार.
दुसरा विचार, दुसरा का कोणता प्रश्न असेल?
श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, शाळा उजळते जनाचा दीप.
चिंचोली गुरवचे हे गौरव मंदिर, शिकवते आम्हाला सत्याचा समर.
जय जय रयतेचा शिक्षण दीपा, कर्मवीरांची शिकवण अपार.
कमवा शिका, स्वावलंबी व्हा, हीच आमची शिकवण सार.
गायन, नृत्य, नाट्य व वक्तृत्व, आमचा रंगमंच जिंकतन सर्वत्र.
खेळातल्या घारी शौळ झळकते, गुरुकुलाच्या सन्मानाने ताज रोलते.
कर्मवीर अण्णांचे आम्हा वचन, श्रम हीच पूजा, हीच आमचं धन.
लक्ष्मीबाई.